आदित्य राणूबाई तुमची कहाणी ऐका. आज आहे पौष महिन्यातील रविवार, सूर्यनारायणाचे व्रत करण्याचा दिवस. हे व्रत करत असताना आपल्याला आदित्य राणूबाईची कथा सुद्धा वाचावी लागते किंवा ऐकावी तरी लागते. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आदित्य राणूबाईची कथा सांगणार आहे. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो रोज समिधा, फुलं, दुर्वा आणावयास रानात जात असे. तेथे नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने त्यांना विचारलं, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मासी पहिल्या आदितवारी न सचैल वस्त्रासहित स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाने आदित्य रानोबाई काढावी, 6 रेगाचं मंडळ काढावं, 6 सुताचा तातू काढावा, त्या 6 गाठी द्यावेत, पान फूल व्हावे, पूजा करावी, पानाचा विडा, फुलाचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, मागे रथसप्तमी संपूर्ण करावी. संपूर्णास गुळाच्या पोळ्या, बोरण्यांची खीर, लोणकडं तूप असावं. चिरगोळी द्यावी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, तेही नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावे आणि आपल्या वशाचे उद्यापन करावे. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलवून पाठवले. ब्राह्मण खूप घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणी म्हणाली, घाबरू नका, कापू नका, तुमची मुली आमच्या इथे, आमच्या गरिबांच्या मुली तुमच्या घरी कशाला द्याव्यात? दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, बटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षच्या महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली. पण गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. म्हणाली, बाबा बाबा, गुळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे, ती तू ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. त्याला मनात राग आला. तोच राग मनात धरून ब्राह्मण तेथून निघाला आणि प्रधानाच्या घरी आला. वडिलांना पाहताच लेकीने बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी देऊन गुळ पाणी दिलं. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे, तू अगोदर ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? ती घरात गेली, उतरंडीचे 6 मोती आणले, 3 आपण ठेवले आणि 3 वडिलांच्या हाती दिले. वडिलांनी सांगितली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली. नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी आले.
बायकोनं मुलीचा समाचार विचारला. जिने कहाणी ऐकली नाही ती गरीब आणि दुःखी कष्टी झाली आहे आणि जिनं कहाणी ऐकली ती मोठी सुखात आहे. इकडे जी गरीब झाली होती तिने आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. तिथे प्रधानाच्या दासे प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे, फाटकं नेसला आहे, तुटकं पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारांना घेऊन नाहू माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरून होन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेत जात असताना सूर्यनारायण माळ्याच्या रूपात आले व हातातला कोहळा काढून नेला. घरी जाताच आईनं विचारलं, मावशीनं काय दिलं? दैवाने दिलं पण कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं पण ते सर्व गेले. दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं, नाहू माकू घातलं, नेसायला पितांबर दिलं, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली व न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितली. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आलं व काठी काढून घेतली. घरी गेला. घडलेली गोष्ट राणीला सांगितली. दैवाने दिलं पण कर्मानं नेलं. तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या घरी नेऊन त्याच्या योग्य आदर सत्कार केला व नारळ पोखरून होनमोहरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी पिण्यास विहिरीत उतरला. तोच नारळ गडगड करत विहिरीत पडला. घरी जाऊन आईला सांगितलं, आई ग, मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं राणीनं घरी नेलं, त्याच्या योग्य आदर सत्कार केला. त्यालाही दह्याची शिदोरी होनमोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला व शिदोरी घेऊन गेला. घरी येऊन आईला सांगितलं, आई, मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या काठी उभी राहिली. दासीनं तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदाराने घरी नेलं, नाहू माकू घातलं, साडी चोळी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं. राजाच्या राणीनं यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मासात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायण पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने छत्र चामर घेऊन बोलवणं केलं. राजा येताच ती घरी यायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केला. वाटेने निघाली. पहिल्या मजल्यात स्वयंपाक केला. राजाला वाढला, मुलांना वाढला. आपण पान वाढून घेतलं. तोच कहाणीची आठवण झाली.
हाकारा केला, डांगोरा पिटला. कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितले. कोणी उपाशी नव्हता. वाटेने एक मोळी विक्या चालला होता. त्याला एक कहाणी ऐकायला बोलवलं. तो मोहाळी म्हणाला, तुमची बाई कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. राणीने 6 मोती घेतले, 3 त्याला दिले व 3 आपल्या हातात ठेवले व मनोभावे कहाणी सांगितली. त्याने मोठे भक्तिभावाने ऐकली. त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं किती फळ? काय वसा आहे तो सांगा. राणीनं तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला. दुसऱ्या मजलेस राणीनं स्वयंपाक केला. मुलांना राजाला वाढला. आपण पान वाढून घेतलं. कहाणीची आठवण झाली. हाकारा करून कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं, त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माळी चिंता करीत बसला होता. त्याला कहाणी ऐकण्यास बोलवलं. तो आला. राणीनं 6 मोती घेऊन 3 आपण घेतले, 3 माळ्याला दिले. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली, त्याने चित्तभावे ऐकली. मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्यास काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. तिसरा मजले स्वयंपाक केला. मुलांना वाढला, राजाला वाढला. आपण पान वाढून घेतलं. कहाणीची आठवण झाली. शहरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. एक म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला तर एक सर्पाने खाल्ला, म्हणून ती चिंताग्रस्त होऊन बसली होती. तिला कहाणी ऐकण्यास बोलवलं. राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिची दोन्ही मुले आली. कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, तर वसा घेतल्याचं फळ मोठंच असणार. तेव्हा वसा सांगण्यास सांगितला. मग राणीनं तिलाही वसा सांगितला. चौथ्या मजल्यात स्वयंपाक करून मुलांना वाढला, राजाला वाढला. आपण वाढून घेतला. कहाणीची आठवण झाली. कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. काना डोळा मासाचा गोळा, हात नाहीत पाय नाहीत असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी घातलं. पालथा होता, उताना केला. 6 मोती होते, 3 मोती त्याच्या बेंबीवर ठेवले, 3 मोती आपण घेतले. राणीने सांगितलेली कहाणी त्याने ऐकली. त्याला हात पाय आलं, देह दिव्य झाला. त्याने हे राणीस वसा विचारला. राणीनं वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह गंगाळं पाणी तापवलं. पकवान जेवायला केलं. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासालाच केस लागला. ते रागावले. राजाच्या राणीला 12 वर्ष दरिद्र आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळ चवाळ डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून टाकून देई. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणाला होऊ नये.
ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा, मासाचा गोळा, सर्वांना सूर्यनारायण जसं प्रसन्न झाला तसं तुम्हा आम्हाला हो. ही 60 अवताराची कहाणी 5 अवतारी सफळ संपूर्ण. ओम सूर्यदेवाय नमः.